क्रांतीसूर्यानं उघडणार कालिदासचा पडदा. Nashikमध्ये गेल्या 10 महिन्यांपासून करोनाच्या पार्श्वभूमीवर बंद असलेल्या कालिदास कला मंदिरात क्रांतिसूर्य या नाटकाचं सादरीकरण 3 जानेवारीला होत असून यानिमित्त या नाट्यगृहाचा पडदा उघडणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती 3 जानेवारी या दिवशी शासनानं महिला शिक्षक दिन म्हणून साजरी करण्याचं जाहीर केलं आहे. यानिमित्त सुरभी थिएटर्स प्रस्तुत जोश फाउंडेशन आयोजित या नाटकाचा प्रयोग होणार आहे, अशी माहिती नाटकाचे सूत्रधार योगेश कमोत यांनी दिली आहे. महात्मा ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या समाज सुधारणा आणि मागासवर्गीय समाजातील मुलींना शिक्षण देताना कोणत्या अडचणींवर कशी मात केली या विषयावर हे नाटक हिंदी भाषेत सादर करण्यात येणार आहे. राजेश शर्मा यांनी हे नाटक लिहून दिग्दर्शित केलं आहे. संगीतकार दिनकर दांडेकर यांनी संगीत दिग्दर्शन केलंय. नेपथ्य शैलेंद्र गौतम, प्रकाश योजना रवी रहाणे, दत्ता जाधव यांची रंगभूषा तर संतोष झेंडे वेशभूषा करणार आहेत. 3 जानेवारीला सायंकाळी 5 वाजता विनामूल्य होणाऱ्या या प्रयोगाला उपस्थित राहण्याचं आवाहन माजी समाजसेवा समिती अध्यक्ष विजय राऊत, बाजीराव तिडके यांनी केलंय. Nashikचे 40 कलावंत हे क्रांतिसूर्य नाटक सादर करून करोनाच्या पार्श्वभूमीवर समाज जागृती करणार असल्याचं या नाटकातील कलावंतांनी सांगितलंय. करोना संदर्भात असलेले सर्व नियम पाळून या नाटकाचं सादरीकरण होणार आहे.
3 जानेवारीला सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त आपण Nashikमधले 50 कलावंत एकत्र येऊन सावित्रीबाईंना अभिवादन करून ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित क्रांतिसूर्य या हिंदी नाटकाचा प्रयोग करतोय कालिदासमध्ये. कालिदासचा तो शुभारंभाचाही प्रयोग आहे, लॉकडाऊन संपल्यानंतरचा आणि रविवारचा दिवस आहे आणि हिंदीमध्ये नाटक आहे. महाराष्ट्रात तर ज्योतिबा फुलेंवरती नाटकं आपण बरीच पाहिली, बरीच होत आहेत, पण ज्योतिबा फुले फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नव्हते, तर ते भारताचं एक आदर्श व्यक्तिमत्व होतं. म्हणून या नाटकाचे प्रयोग भारतात व्हायला पाहिजे, म्हणून हा हिंदी नाटकाचं नियोजन केलं आहे. जोश फाउंडेशनच्या वतीने याचं आयोजन करण्यात आलं आहे. योगेश कमोद हे या नाटकाचे सूत्रधार आहेत आणि मी राजेश शर्मा हे नाटक मी लिहिलं आहे आणि दिग्दर्शन केलं आहे. या नाटकाला तुम्ही सगळेजण नक्की याल ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.